श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना, ओम काळेश्वरी. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्र उत्सव अगदी सोमवार म्हणजे अगदी दोन दिवसावरती येऊन ठेपलेला आहे. तर आपल्याला नवरात्र उत्सवाची तयारी घरामध्ये आपण सर्वजण जोरदार पद्धतीने करतच आहोत. त्याचबरोबर नवरात्री उत्सवमध्ये सर्वात प्रथम दिवशीच आपण घरामध्ये घटस्थापना देखील करत असतो. घटस्थापना करतो म्हणजे आपण घरात घट बसवतो, आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण घट बसवतो. तर आपल्याला कुलदेवीच्या नावाने घट बसवत असताना आपल्याला अखंड दिवा देखील त्या ठिकाणी प्रस्थापित करायचा असतो. आता अखंड दिवा आपल्याला कसा बसवायचा आहे, कसा स्थापन करायचा आहे, अखंड दिवा स्थापन करत असताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्याची पूर्ण प्रोसेस काय आहे हे तुम्हाला मी इन म्हणजे पूर्ण तुमच्यासोबत मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्हाला अखंड दिवा कसा स्थापित करायचा आहे. त्याचबरोबर अखंड दिवा म्हणजे बघा शुभतेचं आणि त्याचबरोबर सकारात्मकतेचं प्रतीक असतं. ज्याप्रमाणे दिवा प्रज्वलित केल्यानंतर उजेड होतो, ज्या ठिकाणी अंधार आहे त्या ठिकाणी सर्वत्र उजेड पसरून जातो, तसंच आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये जर काही वाईट दिवस आहेत, काही अडीअडचणी आहेत, आपल्याला काही वाईट भोग आलेले आहेत आपल्याला भोगायला, तर ह्यातून सर्व आपल्याला प्रकाशासारखा लख प्रकाशासारखा मार्ग सापडावा म्हणून आपण अखंड दिव्याची आपण ह्या ठिकाणी स्थापना करणार आहोत. आणि या नऊ दिवसामध्ये भगवतीची आईची आपल्याला सेवा करण्यासाठी अखंड दिव्याची सेवा करणार आहोत. तर अखंड दिवाची सेवा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे याचा अगोदरच मी तुमच्याबरोबर एक व्हिडिओ देखील सेपरेट अखंड दिव्यासाठीचा मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. यूट्यूबच्या चॅनलवरती आपल्या तो तुम्हाला मिळ सापडून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच पाहू शकता. आज आपण पाहणार आहोत अखंड दिवा कसा स्थापन करायचा आहे. आता अखंड दिवा जसा अंधारामध्ये लख प्रकाश पडून त्या ठिकाणी पूर्ण उजेड होतो, उजेड पसरवतो, तसंच आपल्या आयुष्यामध्ये देखील त्याच्या काहीही दुःख आहेत आपल्या आयुष्यामध्ये, अडचण वगैरे काहीही असेल तर ते पूर्णपणे नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता यावी, आपल्या आयुष्यामध्ये आनंद भरभरून यावं, सुखसमृद्धी यावी म्हणून आपण अखंड दिव्याची सेवा नऊ दिवस घटस्थापनाच्या बरोबरच भगवतीसाठी, आपल्या कुलदेवीसाठी, आपल्या कुलदेवीची सेवा म्हणून करणार आहोत. तर अखंड दिव्याची स्थापना कशा प्रकारे करायची आहे हे थोडक्यात तुम्हाला मी आज दाखवणार आहे. सर्वांनी आवर्जून पहा आणि त्याच प्रकारे अखंड दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील त्याचप्रमाणे अगदी तशाच पद्धतीने तुम्ही देखील लावा अशी माझी म्हणजे मी तुम्हाला असं सांगते की मी जे सांगते ती प्रोसेस जर तुम्ही केली तर नक्कीच तुमच्यासाठी ते योग्य आणि उत्तम ठरणार आहे. त्याचबरोबर अखंड दिवा हा अगदी पारंपरिक पद्धतीने अगदी आपले पूर्वजांपासून लावत आलेलो आहोत म्हणून सर बहुतेक जणांना ठाऊक आहे अखंड दिवा कसा लावायचा आहे. परंतु जे कोणी नवीन आहेत जे कोणी नवशिके आहेत, ज्यांना नवीन करण्याची काही इच्छा आहे, ह्या घट या नवरात्रीपासून त्यांना देवीची भगवतीची सेवा करण्याची इच्छा आहे, परंतु त्यांना काही लहान सहान बारीक छोटी गोष्ट त्यांना काही माहीत नसेल, काही चुकून राहिलं असेल, न कळत काही आपल्याकडून जर मिस झालं असेल, मिस होईल, त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही सर्वात शेवटपर्यंत पहा आणि त्याचबरोबर व्हिडिओला आपल्या लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या कमेंटमध्ये जय महाकाली ओम काळेश्वरी लिहायला विसरू नका. आता लगेचच तुम्हाला मी दाखवते अखंड दिवा स्थापन कसा करायचा आहे नऊ दिवसासाठी आपल्याला, तर आपण आता पाहूया.
तर नवरात्रीमध्ये आपल्याला अखंड दिवा लावणे अत्यंत गरजेचा असतो. नवरात्रीमध्ये भगवतीसाठी विशेष अशी सेवा म्हटली तर त्याच्यामध्ये अखंड दिव्याची सेवा देखील येत असते. अखंड दिवा प्रस्थापित करण्यासाठी, स्थापन करण्यासाठी आपल्याला एक छान पाट घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादा छोटासा चौरंग घेतला, पाट घेतला तरी चालेल किंवा तुम्ही अशाच एका लाल वस्त्रावरती आपण नवरात्रीचा अखंड दिवा हा स्थापित करू शकतो. अखंड दिवा स्थापन करण्यासाठी आपल्याला दिव्याची साईज ही मोठी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला नऊ दिवस त्या ठिकाणी तो दिवा आपल्याला प्रज्वलित राहील असे त्याच्यामध्ये तेल आपल्याला भरता येणार आहे, स्टोअर करता येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दिव्यामध्ये आपल्याला कापसाची वाती जी रेडीमेड बाजारात भेटते ती पण घालू शकता किंवा अशा प्रकारचा लाल रंगाचा जो कलावा आहे, मौलीचा धागा ज्याला म्हणतात, तो देखील आपण ह्या दिव्यामध्ये घालू शकतो किंवा तुम्ही हातानेच घरी कापसाने तुम्ही वाती देखील वळून ते दिव्यामध्ये घालू शकता. दिवा असाच आपल्याला स्थापित करायचा नसतो, त्याला आसन द्यावे लागते. आसन देण्यासाठी आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्याने आपल्याला अष्टदळ कमळ काढायचा आहे. आता ज्यांना अष्टदळ कमळ काढणे शक्य नाही, सोप म्हणजे त्यांना येत नसेल, त्यांनी तांदळाने स्वस्तिक काढून त्याच्यावरती आपण दिवा स्थापन केला तरी देखील चालणार आहे. परंतु अष्टदल कमळ काढणे अतिशय सोपे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात, अतिशय सोपी पद्धत आहे, मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. अशा प्रकारे अष्टदळ कमळ काढा आणि त्याच्यावरती हळद कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जो दिवा तयार केलेला आहे, दिव्याला आपल्याला हळद कुंकवाची बोटे लावून घ्यायची आहेत आणि मग नंतर हा दिवा ह्या ठिकाणी स्थापन करायचा आहे. आपण नवरात्रीमध्ये घट स्थापना करतो किंवा कोणी कोणी मंगल कलशाची स्थापना करतात. ही सर्व म्हणजे घटस्थापना करायच्या अगोदर आपल्याला दिव्याची स्थापना करायची असते. अखंड दिवा आपल्याला सर्वात प्रथम प्रज्वलित करायचा आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचे आहे. तेल तुम्ही जे देवघरामध्ये वापरता दिवा लावण्यासाठी ते वापरायचं आहे. तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तूप वापरू शकता. तुम्ही मोहरीचं, तिळाचं तेल ह्यापैकी कोणतेही तेल तुम्ही ह्या ठिकाणी वापरू शकता. फक्त काळजी एवढी घ्यायची आहे, जो स्वयंपाकमध्ये आपण तेल वापरतो ते तेल आपण ह्या ठिकाणी वापरायचं नाही. याची वेगळीच तेलाची बाटली, बरणी काही असेल ते तुम्ही वेगळंच ठेवायची आहे.
दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचा आहे. अक्षता अर्पण करायच्या आहेत. दिव्याला फुलं अर्पण करायची आहेत आणि दिव्याला देखील नमस्कार करायचा आहे. अग्निदेवाला आवाहन करायचं आहे. कोणतीही पूजा ही अग्निदेवाच्या आवाहनाशिवाय अपुरी असते, म्हणून सर्वात प्रथम देवाला आपल्याला अग्निदेवाला आवाहन करायचं आहे आणि त्यांच्या अग्निदेवाच्या साक्षीने आपल्याला घटस्थापना करायची आहे, पुढची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपला हा अखंड दिवा नऊ दिवस छान प्रज्वलित राहावा म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये दोन लवंगा, आपल्याला अखंड लवंगा ज्या तुटलेल्या फुटलेल्या नाही, फुलवातीच्या लवंगा घ्यायच्या आहेत, त्या घालायच्या आहेत. लवंगा महाकालीला अत्यंत प्रिय आहेत, महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून देवी आपल्यावरती अधिकाधिक प्रसन्न होईल म्हणून लवंगा घालायच्या आहेत. आणि त्याचबरोबर भीमसेनी कापराचा चुरा करायचा आहे आणि तो चुरा आपल्याला दिव्यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून दिव्यामध्ये जे आपण तेल घातलेलं आहे त्याच्यामुळे आपला दिवा हा छान प्रज्वलित राहणार आहे, दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळणार आहे आणि अखंड नऊ दिवस तो शांतपणे तेवत राहणार आहे, मंद गतीने अगदी तेवत राहणार आहे. दिवा लावताना, दिव्याची सेवा करताना शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदाम शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि संपत्ती आपल्या घरात नांदते. आणि याच याचा अर्थ असा देखील होतं की हे दिव्या, तू कल्याण करणारा आहेस, तू आरोग्य धनसंपत्ती देतोस, तसेच शत्रूंची बुद्धी नष्ट करतोस, अशा या दीपज्योतीला माझा नमस्कार असो. अशा प्रकारे दिव्याची आपल्याला छानपैकी पूजन करायची आहे आणि अखंड नऊ दिवस दिवा अगदी प्रज्वलित राहील ह्याची देखील काळजी आवर्जून घ्यायची आहे. दिव्यामध्ये तेल घालताना स्वच्छतेचे पालन करावे. दिव्यामध्ये तेल घालताना हात, पाय, तोंड स्वच्छ धुवूनच दिव्याला स्पर्श करायचा, तेल घालायचे आहे. दिव्याचं पावित्र्य राखावं, कारण नवरात्रीमध्ये दिवा लावणे म्हणजे भगवतीला, माताला, आईला आवाहन करणे असा होतो.
तर सर्वांना कळालंच असेल आपल्याला अखंड दिव्याची स्थापना कशी करायची आहे, कोणत्या घटस्थापनाच्या बरोबर आपल्याला कोणत्या बाजूला आपल्या दिशेला आपल्याला तो ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर जर ज्यांनी म्हणजे ज्यांच्या घरामध्ये जर घटस्थापना होत नाही आहे तर त्यांनी फक्त मंगल कलशाची तरी स्थापना करायचीच आहे. आणि मंगल कलश स्थापन करण्या म्हणजे जेव्हा मंगल कलश आपण स्थापन करणार आहोत तेव्हा त्याच्या उजव्या बाजूलाच आपला अखंड दिवा राहिला पाहिजे. आपल्या घटाच्या उजव्या बाजूलाच आपला अखंड दिवा हा राहिला पाहिजे. अखंड दिव्याची काळजी अगदी व्यवस्थित घ्यायची आहे. त्याची काजळी आली तर बाजारामध्ये छान टूल्स आता अवेलेबल आहेत, त्या ठिकाणी तुम्ही तो एखादा चिमटा आहे तोही दे तुम्ही घेऊन येऊ शकता आणि ती काजळी अगदी काळजीपूर्वक आपल्याला ती काढायची आहे. त्याचबरोबर काजळी काढत असताना दिव्याची दिवा जर आपला शांत झाला तरी देखील काहीही घाबरायचं कारण नाही, मनामध्ये कोणतीही शंका वगैरे आणण्याची देखील गरज नाही आहे.
फक्त त्या ठिकाणी बसा, दोन मिनिटं डोळे बंद करा, भगवतीचं तुमच्या कुलदेवीचं नाव घ्या. जमेल तर एकशे आठ वेळा किंवा मग अकरा वेळा फक्त कुलदेवीचा तुमचा जो मंत्र आहे तो मंत्र म्हणा, नाहीतर मग विष्णू सहस्त्र नाम आहे ते एकदा पठण करा आणि आपल्या कुलदेवीच्या चरणी समर्पित करा आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा नव्याने अखंड दिव्याची ज्योत प्रज्वलित करा. बाकी काहीही नकारात्मक घडेल का, हे होईल का, वाईट घडेल का, अशी कुठलीही गोष्ट मनामध्ये आणू नका, कारण तो दिवा आहे आणि हवेमुळे वाऱ्यामुळे तो शांत होऊ शकतो. त्याचबरोबर आपण काजळी काढत असताना देखील कधी कधी नव्याण्णव टक्के दिवा आपला हा शांत होतो, एक टक्का त्याच्यामध्ये आपण का काजळी काढताना अगदी नीट काळजीपूर्वक काढली की तो दिवा तशाचा तसा प्रज्वलित राहतो. तेल घालायचं आहे, तूप घालायचं आहे, हे सर्व काही तुमच्यावरती डिपेंड आहे. त्याचबरोबर आपल्याला अखंड दिव्याची सेवा करत असताना जेव्हा केव्हा दिव्यामध्ये आपण तेल घालणार आहोत तेव्हा स्वच्छ स्वच्छतेचं पालन करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण भगवतीसाठी आपण ही सेवा केलेली आहे. आणि त्याचबरोबर हात पाय तोंड स्वच्छ धुवूनच आपल्याला अखंड दिव्याला स्पर्श करायचा आहे, तेल घालायचे आहे. अखंड दिवा आपण आपल्या घरामध्ये ठेवलेला आहे आणि आपण कुठेही बाहेर फिरायला जातोय, आपला दरवाजा बंद करून जातोय तर असं चालत नाही, त्याच्यामुळे देखील तुम्हाला दोष लागतात. आपल्या घरामध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या काळामध्ये माता भगवती ही सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते, म्हणून तिची आपल्याला विशेष करून या नऊ दिवसांमध्ये खास अशी सेवा करायची आहे, तिची उपासना करायची आहे. आणि अखंड दिवा मंगल कलश आपण घरात स्थापना केलेला आहे. ज्यांनी कोणी मंगल कलश नाही स्थापना केला, ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना आहे तर त्यांनी अखंड दिवा आणि घटस्थापना केलेला तो घट आहे त्याची आपल्याला नक्कीच काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे नक्की या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये भगवतीची सेवा करा, अखंड दिवा, मंगल कलश, घटाची सेवा करा आणि काळजी देखील घ्या. आपल्याकडून काही कळत न कळत चुका झाल्या असतील तर भगवतीला क्षमा करा. भगवती सर्व काही क्षमा करते. ती आपली आई आहे, ती सर्वस्व आहे, या जगताची जगतजननी आहे. तिच्याकडून काहीही कधीही लपत नसते. फक्त जे काही आहे ते समोर भगवती समोर उभे राहा आणि आपण निसंकोच होऊन सर्व काही तिला सांगा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.